नमस्कार. आज अत्यंत महत्त्वाची बातमी आलेली आहे. ते दिनांक 16 ऑगस्ट 2024 रोजी जीआर निर्गमित झालेला आहे. विषय या ठिकाणी आपण पाहूया. राज्यातील सर्व माध्यमाच्या सर्व व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये महावाचन उत्सव 2024 हा उपक्रम राबवण्याबाबत या 16 ऑगस्टला जो जीआर निर्गमित झालेला आहे त्यामध्ये सविस्तर मार्गदर्शन या ठिकाणी दिलेलं आहे. या ठिकाणी मी नेमके मुद्दे या ठिकाणी तुम्हाला समजून सांगतो. उपक्रमाची व्याप्ती. राज्यातील सर्व माध्यमाच्या सर्व व्यवस्थापनाच्या शाळांमधील इयत्ता तिसरी ते 12वी या इयत्तेतील सर्व विद्यार्थ्यांनी या उपक्रमात सहभाग नोंदवणे अपेक्षित आहे. यासाठी गट अ इयत्ता तिसरी ते पाचवी, गट ब इयत्ता सहावी ते आठवी, गट क इयत्ता नववी ते 12वी असे तीन गट निश्चित करण्यात येत आहेत. म्हणजे गट तीन केलेले त्यांनी. पहिल्या गटात तिसरी ते पाचवी, दुसऱ्या गटात सहावी ते आठवी, तिसऱ्या गटात इयत्ता नववी ते 12वी. आता उपक्रमाची या ठिकाणी उद्दिष्ट दिलेले आहेत. नंतर आपण उपक्रमाचा कालावधी बघूया. दिनांक 16 ऑगस्ट 2024 ते 31 ऑगस्ट 2024 या कालावधीत महावाचन उत्सव 2024 हा उपक्रम राज्यातील सर्व व्यवस्थापनाच्या सर्व माध्यमाच्या शाळांनी राबवायचा आहे. मुख्याध्यापकांनी वेब ॲप्लिकेशनमध्ये शाळा रजिस्ट्रेशन करणे, म्हणजे ही याची महावाचन उत्सव 2024 याची लिंक जे व्हॉट्सअपवर फिरत आहे, म्हणजे आपल्याला शाळा रजिस्ट्रेशन करायचं आहे किती तारखेपासून किती तारखेपर्यंत, तर 16 ऑगस्ट 2024 ते 23 ऑगस्ट 2024पर्यंत. म्हणजे आजची तारीख 22 असेल तर उद्याची 23 तारीख आहे, तर उद्याचा शेवटचा दिवस आहे. या 23 तारखेच्या आत आपल्याला रजिस्ट्रेशन करणं आवश्यक आहे. रजिस्ट्रेशन केल्यानंतर आपल्याला विद्यार्थ्यांनी वाचन व लेखन करणे, म्हणजे 20 ऑगस्ट ते 30 ऑगस्टपर्यंत विद्यार्थ्यांनी अवांतर पुस्तकाचं वाचन करायचं आहे. मुख्याध्यापकांनी लेखन व्हिडिओ अपलोड करणे दिनांक 20 ऑगस्ट 2024 ते 29 ऑगस्ट 2024पर्यंत. 29 ऑगस्टपर्यंत आपल्याला फोटो, व्हिडिओ, ऑडिओ त्या महावाचन उत्सव 2024 यामध्ये आपल्याला त्या लिंकवर आपल्याला अपलोड करायचे आहेत. आता मूल्यांकन दिनांक 21 ऑगस्ट 2024 ते 15 सप्टेंबर 2024पर्यंत. स्तर: शाळा स्तर, तालुका स्तर, जिल्हा स्तर, राज्य स्तर. आता मूल्यांकन कालावधी, शाळा स्तराचं मूल्यांकन कालावधी या ठिकाणी आहेत 21 ऑगस्ट 2024 ते 30 ऑगस्ट 2024. तालुका स्तर आहेत 31 ऑगस्ट 2024 ते 6 सप्टेंबर 2024. जिल्हा स्तराचं मूल्यांकन 7 सप्टेंबर 2024 ते 11 सप्टेंबर 2024.
नंतर राज्यस्तराचा आहे 12 सप्टेंबर 2024 ते 15 सप्टेंबर 2024. दिनांक 31 ऑगस्ट 2024 ते 15 सप्टेंबर 2024 या कालावधीत तालुकास्तर ते राज्यस्तर उपरोक्त तक्त्यात दर्शवल्यानुसार शासन निर्णयान्वये नियोजित समितीकडून मूल्यांकन करण्यात यावे. तर पारितोषिक वितरण समारंभ आणि उपक्रम समाप्ती कधी असणार आहे? वरीलप्रमाणे जिल्हास्तर राज्यस्तरावरील समितीने मूल्यांकन केल्यानंतर शासन निर्णय दिनांक 26 जुलै 2024 नुसार सुयोग्य दिनांकास या उपक्रमाचा राज्यस्तरीय पारितोषिक वितरण समारंभ संपन्न होईल. म्हणजे याला बक्षीस आहेत. मूल्यांकनाचे स्वरूप. महावाचन उत्सव 2024 या उत्सवात सहभाग घेणाऱ्या विद्यार्थ्यांनी लेखनाचे मूल्यांकन खालीलप्रमाणे करावे. आता आपल्याला महावाचन उत्सव 2024 या लिंकवर आपल्याला फोटो आणि व्हिडिओ अपलोड करताना आपल्याला त्या ठिकाणी त्यांना गुण देखील द्यायचे आहेत. तर 10 गुणपैकी आपल्याला गुणाची विभागणी या ठिकाणी दिलेली आहे बघा. विषयाची निवड आणि लिखाणाची पद्धत जर चांगली असेल तर 3 गुण. मग त्यामध्ये काय पाहणार आहेत? विद्यार्थ्यांनी वाचण्यासाठी निवडलेल्या पुस्तकाचा विषय, लिखाणासाठी विद्यार्थ्यांनी वापरलेली भाषा, शुद्ध लेखन, हस्ताक्षर, नीटनेटकेपणा याला 3 गुण आहेत. नंतर आकलन व अभिव्यक्ती याला 5 गुण आहेत. विद्यार्थ्याने वाचलेल्या पुस्तकाचे किंवा विषयाचे त्या विद्यार्थ्याला झालेले आकलन विचारात घेऊन गुणांकन करावे. विद्यार्थ्याने वाचलेल्या पुस्तकाचा परिचय स्वभाषेत करणे, पुस्तकाबाबतचे मत, विद्यार्थ्याची वैचारिक भूमिका इत्यादी याला 5 गुण आहेत. नंतर मुखपृष्ठ, मलपृष्ठ, चित्रे, फोटो, आकृत्या व इतर बाबत याला 2 गुण आहेत. मुखपृष्ठ म्हणजे समोरचा पुस्तकाचा समोरचा भाग, मलपृष्ठ म्हणजे पुस्तकाचा शेवटचा भाग. पुस्तकाचे मुखपृष्ठ, मलपृष्ठ, अंतरंगातील चित्रे, फोटो, आकृत्या इत्यादी बाबतचे मत त्यांना लिहिले असेल विद्यार्थ्यांना त्याला देखील 2 गुण आहेत. असे 10 गुणांची विभागणी आहेत. हे जर आपण याचाही अभ्यास केला तर या ठिकाणी आपल्याला विद्यार्थ्यांना लिखाण कसं करायला पाहिजे, वाचलेल्या पुस्तकाचा सारांश कसं लिहायला पाहिजे हे आपल्या लक्षात येऊन जाते. उपरोक्त तक्त्यात दर्शवल्याप्रमाणे 10च्या मर्यादेत शाळेच्या शिक्षकांनी गुणदान करावे. शिक्षकांच्या केलेल्या गुणदानानंतर नियुक्त केलेल्या समितीकडून तालुका, जिल्हा, विभाग व राज्यस्तरावर गुणांकन करण्यात यावे. शाळांनी आपल्या स्तरावरील प्रथम, द्वितीय, तृतीय विद्यार्थ्यांची निवड करावी. म्हणजे आपल्या शाळा स्तरावर ते आपल्या शाळेतील प्रथम, द्वितीय आणि तृतीय म्हणजे 1, 2, 3 नंबर काढावे. प्रत्येक शाळेने फक्त प्रथम 3 क्रमांकाच्या विद्यार्थ्याची नावे तालुका स्तरावर पाठवावी. म्हणजे हार्ड कॉपी आपल्याला तालुका स्तरावर पाठवणे की आमच्या शाळेत हे 3 विद्यार्थी 1, 2, 3 नंबरनं या ठिकाणी तालुका स्तरावर पाठवण्यात यावे. प्रत्येक तालुक्यातील निवड करण्यात आलेली प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक जिल्ह्यास कळवण्यात येईल. म्हणजे शाळेनं तालुक्याला पाठवायचं, तालुक्यानं जिल्ह्याला पाठवायचं, जिल्ह्यानं राज्याला पाठवायचं, असं 1, 2, 3 नंबर आपल्याला या ठिकाणी पाठवायचे आहेत.
उपक्रमाचा स्वरूप काय असणार बघा. या उपक्रमाच्या अंमलबजावणीसाठी ही जी वेबसाईट दिलेली बघा, या नावाने वेब अप्लिकेशन विकसित करण्यात आले आहे. राज्यातील सर्व शाळांना उपक्रमाच्या नोंदणीकरिता ही प्रणाली उपलब्ध करून देण्यात येत आहे. म्हणजे आपल्याला सर्वात अगोदर शाळा रजिस्ट्रेशन करणे आवश्यक आहे. त्यानंतर तिथं विद्यार्थ्याची माहिती आणि त्यांनी लिहिलेलं सारांश विद्यार्थी आपल्या थोडक्यात पुस्तकाबद्दल ते या ठिकाणी अपलोड करावं लागेल. या उपक्रमात विद्यार्थ्याच्या आवडीनुसार इच्छेनुसार अभ्यासक्रमाव्यतिरिक्त बघा, अभ्यासक्रमाव्यतिरिक्त मराठी साहित्य जगातील नावाजलेल्या साहित्याचे विविध साहित्य, कथा, कादंबऱ्या, आत्मचरित्र इत्यादी साहित्याची निवड करून वाचन करतील. बघा, त्यात सांगितलेले कोण काय काय वाचायला पाहिजे विद्यार्थ्यांना, साहित्य, कथा, कादंबऱ्या, आत्मचरित्र इत्यादी साहित्याची निवड करून वाचन करतील. सर्व सहभागी विद्यार्थी वाचन केलेल्या पुस्तकावर विचार करतील व तो विचार लिखित स्वरूपात शाळामार्फत ही जी वेबसाईट दिलेली आहे या वेबसाईटवर अपलोड करतील. यासाठी गट अ इयत्ता तिसरी ते पाचवीकरिता 50 ते 60 शब्द आहे. बघा, इयत्ता तिसरी ते पाचवीचे विद्यार्थी असतील त्यांनी 50 ते 60 शब्दात लिहून काढायचं. गट ब असेल म्हणजे इयत्ता सहावी ते आठवीकरता 60 ते 100 शब्द आणि गट क म्हणजे गट 3 केलेले त्यांनी अ ब क, यामध्ये आता गट क इयत्ता नववी ते बारावीकरता 100 ते 150 शब्दांची मर्यादा दिलेली आहे. सदर उपक्रमातील सहभागी विद्यार्थी वाचन केलेल्या पुस्तकांचा सारांश देणारा एका मिनिटाचा व्हिडिओ. बघा, त्या ठिकाणी आपण विद्यार्थ्यांनी जे वाचलेलं पुस्तक असेल त्या पुस्तकांचा सारांश देणारा एका मिनिटाचा व्हिडिओ, म्हणजे त्या पुस्तकामध्ये काय होतं सारांश त्यांना सांगायला पाहिजे. व्हिडिओ ऑडिओ क्लिप तयार करतील व या व्हिडिओ ऑडिओची तपासणी करून हे व्हिडिओ ऑडिओ या वेबसाईटवर आपल्याला मुख्याध्यापकांनी अपलोड करावे. म्हणजे जे तंत्रज्ञ शिक्षक त्यांनी जरी अपलोड केले तरी चालेल. अपलोड करायचे व्हिडिओ ऑडिओ महावाचन उत्सवाशी संबंधित असल्याची खात्री मुख्याध्यापकांनी करणे आवश्यक राहील. तर वाचनीय पुस्तकाचे ग्रंथालय प्रदर्शन व पुस्तक मेळावे दिनांक 26 ऑगस्ट 2024 ते 4 सप्टेंबर 2024 या कालावधीत भरवण्याची जबाबदारी तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर अनुक्रमे गट शिक्षणाधिकारी व शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक यांची आहे. यासाठी त्यांनी आपल्या कार्यक्षेत्रातील शासकीय खाजगी ग्रंथालयाची मदत घ्यावी. म्हणजे हे झाल्यानंतरही आपल्याला एक दिवस आपल्याला ग्रंथालय प्रदर्शन, पुस्तकाचे ग्रंथालय प्रदर्शन आणि पुस्तक मेळावे भरवायचे आहेत. याची जबाबदारी प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षणाधिकारी यांची असेल. याला जो खर्च दिलेला आहे प्रदर्शनासाठी तो खर्च या ठिकाणी नमूद केलेला आहे. प्रशासकीय बाब आहे.
परीक्षण व पारितोषिके. उपक्रमासाठी तालुका, जिल्हा, विभाग, राज्य स्तरावर प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांकाच्या विद्यार्थ्यांना पारितोषिके अनुज्ञेय असेल. बृहन्मुंबई महानगरपालिका कार्यक्षेत्रात दर्जा स्वतंत्र शैक्षणिक विभागाप्रमाणे असेल. प्रत्येक स्तरावर प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांकावर विद्यार्थ्यांची निवड तीन गटामध्ये स्वतंत्रप्रमाणे करावी. बघा, प्रथम, द्वितीय आणि तृतीय या क्रमांकावरील विद्यार्थ्यांची निवड तीन गटामध्ये स्वतंत्रपणामध्ये गट अ म्हणजे तीन काढायचे, गट ब तीन काढायचे आणि गट क म्हणजे तीन नंबर काढायचे. महावाचन उत्सव 2024 या उपक्रमाची अंमलबजावणी ही सर्व माध्यमाच्या सर्व शाळांमध्ये राबवण्यात येणार असल्याने या उपक्रमात सहभागी विद्यार्थ्यांचे लेखन व्हिडिओ अपलोड केल्यानंतर सहभाग प्रमाणपत्र उपलब्ध करून देण्यात येईल. म्हणजे बघा, आपण जर या उपक्रमात सहभागी जरी घेतला असेल विद्यार्थ्यांना आणि फोटो किंवा व्हिडिओ अपलोड केला असेल तर त्याला सहभाग प्रमाणपत्र उपलब्ध करून देण्यात येईल. महावाचन उत्सव 2024 या उपक्रमाकरिता उपलब्ध करून दिलेली ही जी वेब ॲप्लिकेशन वापरासंबंधी काही अडचण असल्यास admin@mahavachanutsav.org या मेल करावा. तसेच तांत्रिक अडचण आल्यास या नंबरवर संपर्क करावा. प्रत्येक जिल्ह्यातील शिक्षणाधिकारी प्राथमिक यांना जिल्हास्तर व गट शिक्षणाधिकारी यांना तालुका स्तरातील नोडल अधिकारी म्हणून नियुक्त करण्यात येत आहे. या उपक्रमात राज्यातील सर्व माध्यमाच्या सर्व व्यवसाय शाळा सहभागी होतील याची दक्षता घ्यावी. शिक्षणाधिकारी, गट शिक्षणाधिकारी यांची वेळोवेळी आढावा घेऊन उपक्रम यशस्वी करावा. अशा प्रकारचा हा जीआर निर्गमित झालेला आहे. याची अंमलबजावणी आपल्याला करायची आहे. फोटो आणि व्हिडिओ त्या साईटवर दिलेले अपलोड करायचे आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.